ही माझी पराशरला यायची दुसरी खेप आहे. मी जवळजवळ पराशर सुरू झालं त्या सुमाराला एकदा आले होते, म्हणजे साधारण 10-11 वर्ष, 12 असतील फार तर. तेव्हा मनोजनी हे सगळं नव्याने सुरू केलं होतं. इतकी झाडी नव्हती, <laughs> आता खूप झाडी आहे इथे. आणि ॲग्री टुरिझम म्हणून शब्द जो हल्ली वापरला जातो तो खरंच काय असायला पाहिजे हे पराशरला आल्यानंतर कळतं. म्हणजे खरंच शेतीत तुम्ही राहता, आजूबाजूला सुद्धा इथे त्यांनी जी डेव्हलपमेंट केली आहे ती सुद्धा जरी नंतर केलेली कृत्रिम असली तरी ती अगदी शेतीसारखी वाटते. आणि पुण्याहून पराशरला येताना या 10 वर्षात जे झालेले बदल आहेत ते पण मला खूप आश्चर्यकारक वाटले, खूप छान नाही वाटले. पण पराशरमध्ये आत आल्यानंतर ते जे असमाधान होतं वाटेतलं की खूप ढाबे झालेत, खूप इमारती झाल्या आहेत, झाडी कमी झाली आहे, शेती कमी झाली आहे, तर ते गेलं सगळं. कारण पराशरमध्ये जेव्हा मी आले होते तेव्हाची झाडी पाहिली होती, ती आता म्हणजे इतकं सुंदर जंगलात राहिल्यासारखं साकारलेल्या झोपड्या आणि त्या कुटी. आणि मी नातीला घेऊन आले होते तर तिला पण इतकं आवडलं की तिने डिसाईड करून टाकलं की आता मी एक वर्ष येऊन इथेच राहणार आहे, शाळेतही इथेच जाणार आहे. आणि त्यामुळे आता आमच्या बहुतेक इथे यायच्या भेटी वाढतील. आणि माझ्या बहिणीने सजेस्ट केलं, माझ्याबरोबर आली आहे ती मावस बहीण, ती म्हणाली की आपण प्रत्येक सीझनला एक ट्रिप करत जाऊया इथे. म्हणजे पाऊस पडताना कसं वाटतं, पाऊस पडून गेल्यावरच्या सीझनमध्ये कसं वाटतं, थंडीत कसं वाटतं आणि उन्हाळ्यात इथला झाड झाडोरा कसा दिसतो, शेती कशी दिसते, हे खूप आपल्याला बघता येईल. आणि आम्ही इथे पायी फिरत होतो तेव्हा वाटेत भेटलेल्या सगळ्या लोकांशी गप्पा मारून थोडी थोडी माहिती घेतली की जी आपल्याला टुरिस्ट म्हणून एरवी आलो तर आपल्याला काही गोष्टी कळत नाहीत, त्या गोष्टी इथे कळतात मग आजूबाजूच्या लोकांशी बोललो की. आणि थोडंसं मायग्रेशन म्हणजे काय असतं कामासाठी शेतीच्या, तर त्याची पण झलक जी पेपरमधनं उपरी असते ती इथे थोडीशी बघायला मिळाली की ती माणसं इथे येऊन कशी कुठनं कुठनं बीड बीड कडून येतात, राहतात. तर हे पण एक छान होतं. आणि मनोज आणि नम्रतानी आणि त्यांच्या मुलांनी सुद्धा इथे पराशरला एक कुटुंबाचं जे स्वरूप दिलंय, इथे काम करणारी इतर सेवा करणारी माणसं सगळेच एका कुटुंबासारखं. आणि मयूर म्हणजे तर अफाटच माणूस आहे हा इथला, मनोजचा उजवा हात. आणि त्या सगळ्यांशी अगदी घरगुती गप्पा आणि खूप छान झालं आमचा स्टे इथे. आणि आम्ही आता नक्की पुन्हा पुन्हा येत राहू. आणि इरावतीला तर खूपच आवडलं माझ्या नातीला, आणि ती तर आता म्हणतेच आहे सतत येत राहू, <laughs> जोपर्यंत मी कार ड्राईव्ह करू शकते तोपर्यंत आम्ही येत राहू आता नक्की. धन्यवाद Manoj, Namrata, Mayur and everybody. <laughs> Okay.